एक्स ही समसंख्या असल्यास क्रमाने येणारी सातवी विषम संख्या कोणती? अशा प्रकारचे प्रश्न ज्यावेळेस विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये पाहायला मिळतात त्यावेळेस विद्यार्थी त्या प्रश्नांमधले एक्स, वाय, झेड असे अक्षरं पाहून गोंधळून जातात आणि प्रश्न स्किप करून पुढे निघून जातात. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीचे प्रश्न स्किप न करता अगदी 2 सेकंदामध्ये उत्तर काढू शकता. तर पहा, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, प्रश्न क्रमांक 1, 60 नंतर येणारी पाचवी समसंख्या कोणती? आता बघा, हा प्रश्न थोडा बाजूला राहू द्या, म्हणजे काही अंक लिहून घेऊ आणि त्याच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू. बघा, समजा मी 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 हे अंक तुमच्या समोर लिहिलेले आहेत. आता ह्या अंकामध्ये मला समजा प्रश्न विचारलेला आहे 2 नंतर क्रमानं येणारी दुसरी समसंख्या कोणती? तर बघा, 2 नंतर क्रमाने येणारी दुसरी समसंख्या मला काढायची आहे. त्यानंतर 2 नंतर क्रमाने येणारी पहिली समसंख्या ही 4 आहे आणि दुसरी समसंख्या ही काय आहे, 6 आहे. म्हणजेच 2 पासून 4 पर्यंत येण्यासाठी आपल्याला 2चा गॅप आहे, 4 ते 6 हा पण काय आहे, 2चा गॅप आहे. म्हणजेच दिलेल्या क्रमवार 2 समसंख्यांमध्ये 2चा फरक असतो. तसेच दिलेल्या 2 विषम संख्यांमध्ये सुद्धा काय असतो, 2चा फरक असतो, बरोबर. आता ही तर एकदम बेसिक कन्सेप्ट आहे, ही सगळ्यांनाच माहिती आहे. तर बघा, ज्या क्रमांकाची संख्या काढायची म्हणजे आपल्याला समसंख्या काढायची असेल किंवा विषम संख्या काढायची असेल तर आपल्याला काय करावं लागणार, ज्या क्रमांकाची संख्या दिली त्याची दुप्पट करावी लागणार आहे, कारण त्या एका क्रमवार संख्यामध्ये काय असतो, 2चा फरक असतो. तर बघा, आता मी काय केलं इथं सुरुवातीला 2 नंतर क्रमाने येणारी दुसरी समसंख्या कोणती, म्हणजेच 4ने पुढे गेले, म्हणजे 2 दुसरी समसंख्या म्हणजे 2 गुणिले 2 त्याची दुप्पट केली. तर अशाच पद्धतीने प्रश्न बघा हा सोडवून पाहूया आपण. आता दिलेली समसंख्या ही 60 आहे, म्हणजेच 60 आणि त्या 60च्या पुढे जायचंय आपल्याला. हा एक फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवा. बघा, 60 आणि 60च्या पुढे आपल्याला काय करायचंय, पाचवी समसंख्या शोधायची. पाचवी करणार आपण 5, 5ची दुप्पट 5 गुणिले 2. तर बघा, 60 अधिक ज्यावेळेस आपण बॉडमास शिकतो, पदावलीचा नियम अगोदर काय करत असतो, गुणाकाराची क्रिया करत असतो, म्हणजेच 5 गुणिले किती झाले 10, 60 आणि 10 किती झाले 70. तर 60 नंतर येणारी पाचवी समसंख्या काय आहे, 70. पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं काय असेल तर उत्तर असेल. तर सगळ्यांना समजलं असेल की आपण 2नेच त्याला गुणाकार 2 न गुणाकार का करतो, कारण दिलेल्या एका समसंख्येपासून दुसऱ्या समसंख्येपर्यंत जाण्यासाठी त्या दोघांमध्ये कितीचा 2चा फरक असतो. तसेच एका विषम संख्येपासून दुसऱ्या विषम संख्येपर्यंत सुद्धा काय 2चा फरक असतो. तर बघा प्रश्न क्रमांक 2 पाहूया. 78 नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती? आता ह्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा आहे पहा, दिलेली संख्या तुम्हाला सुरुवातीला लिहून घ्यायची 78, सातवी समसंख्या म्हणजेच काय 7 गुणिले 2, 7ची दुप्पट करायची. मग 78 अधिक 7 दुने 14, आपलं उत्तर किती आलं तर 92 हे या प्रश्नाचं काय आलं उत्तर आले. आता याच्यामध्ये एक कन्सेप्ट खूप महत्त्वाची आहे पहा, तुम्हाला दिलेली संख्या सम असेल म्हणजेच दिलेली संख्या सम म्हणजेच ही 78 काय आहे ही समसंख्या आहे आणि तुम्हाला काढायला ही कोणती संख्या सांगितली तर समच संख्या काढायला सांगितली, म्हणजेच ही संख्या काढायला सांगितलेली संख्या ही काय आहे सम असेल. बघा दिलेली संख्या सम आणि काढायलाही सांगितलेली संख्या सम, तसेच दिलेली संख्या विषम आणि तुम्हाला काढायला सांगितलेली संख्या सुद्धा काय असेल विषम असेल. तर अशा दोन टाईपच्या उदाहरणांसाठी एक फॉर्म्युला यूज केला जातो. तो फॉर्म्युला म्हणजे दिलेली संख्या अधिक कंसामध्ये ज्या क्रमांकाची संख्या दिलेली आहे क्रमांक गुणिले 2, अशा पद्धतीने ह्या फॉर्म्युल्यानं ते गणित आपण सोडवू शकतो. अशा प्रकारचे उदाहरणं सोडवू शकतो. म्हणजे जी काय संख्या दिलेली आहे ती अधिक ज्या क्रमांकाची संख्या दिलेली तो क्रमांक गुणिले 2 करून ह्या फॉर्म्युल्याने आपण हे गणित सोडवू शकतो. परंतु त्यासाठी दिलेली संख्या ही सम असली पाहिजेत आणि काढायला सांगितलेली संख्या सुद्धा समच पाहिजे आणि दिलेली संख्या विषम आणि काढायला सांगितलेली संख्या सुद्धा विषम. तर बघा आता ह्या दोन गणितांमध्ये दिलेली संख्या ही 60 संख्या, ही 60 ही काय आहे समसंख्या आहे आणि काढायला सांगितलेली संख्या सुद्धा काय आहे सम आहे. म्हणजेच आपण काय केलं 60 अधिक 5ची दुप्पट काय करून टाकली 10 आणि 60 आणि 10 किती झाले 70. त्यानंतर दुसरा प्रश्न पण त्याच पद्धतीने पहा सोडवला की 78 ही काय आहे समसंख्या होती आणि काढायला सांगितलेली संख्या सुद्धा काय होती समच होती. म्हणजेच आपण काय केली फक्त ज्या क्रमांकाची संख्या दिली त्या क्रमांकाची दुप्पट त्या दिलेल्या संख्येमध्ये मिळवली आणि आपल्याला उत्तर मिळून गेलं. परंतु काही वेळेस काय होतं पहा, आता प्रश्न क्रमांक 3 पहा, 3 पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. बघा प्रश्न क्रमांक 3, 30 नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? आता तुम्हाला दिलेली संख्या ही काय आहे 30, 30 ही संख्या सम आहे बरोबर, 30 ही संख्या सम आहे आणि तुम्हाला काढायला सांगितलेली संख्या कोणती आहे विषम आहे. आता अशा वेळेस कुठला फॉर्म्युला वापरला जातो तर बघा आपण पाहिलं एका समजा मी संख्या लिहून घेते 30, 32, 34 आणि 36 ह्या चार संख्या लिहून घेतल्यात. आता 30 आणि 32मध्ये 31 ही विषम संख्या आहे, 32 आणि 34मध्ये 33 ही विषम संख्या आहे, 33 आणि 36मध्ये 35 ही विषम संख्या आहे. म्हणजेच 30, 31, 32, 33, 34, 35 आणि 36 अशा क्रमानं संख्या आपण लिहिलेल्या आहेत. तर बघा, आता समजा ही 30 ही समसंख्या आहे आणि 30 या समसंख्येपासून चौथ्या क्रमांकाची समसंख्या काढायची, म्हणजेच काय, 30 अधिक 4 दुणे 8, 4 दुणे 8, मग किती झाली ती संख्या, 38 ही संख्या झाली चौथ्या क्रमांकाची. मग बघा 1, 2, 3 आणि पुढची 38 ही काय झाली, चौथ्या क्रमांकाची समसंख्या झाली. परंतु आता 30 नंतर चौथ्या क्रमांकाची मला विषम संख्या विचारली, तर चौथ्या क्रमांकाची विषम संख्या कोणती येणार आहे, 30च्या नंतर लगेच 31, 31 नंतर 33, 33 नंतर 35, 35 नंतर 37. म्हणजे काय झालं बघा, 38 जे काय उत्तर आलं त्याच्यामधून 1 मायनस करावं लागलं आपल्याला. म्हणजे याच्यावरून हा फॉर्म्युला तयार झाला. जर दिलेली संख्या सम असेल आणि तुम्हाला काढायला सांगितलेली संख्या ही विषम असेल, किंवा दिलेली संख्या विषम असेल, तुम्हाला काढायला सांगितलेली संख्या ही सम असेल, अशा वेळी काय केलं जातं त्या फॉर्म्युल्यामध्ये, जी काय संख्या आहे ती दिलेली संख्या अधिक ज्या क्रमांकाची संख्या आहे तो क्रमांक गुणिले 2, पहिल्यासारखं सूत्र जसंच तसं, फक्त काय केलं जातं, -1 केलं जातं. म्हणजे बघा, ज्यावेळेस दिलेली संख्या सम काढायला सांगितली विषम, दिलेली संख्या विषम आणि काढायला सांगितलेली संख्या ही सम असेल, त्यावेळेस काय केलं जातं, दिलेला फॉर्म्युला जसाच तसा वापरायचा, फक्त -1 केलं जातं, त्या आलेल्या उत्तरामधून 1 वजा केला जातो. तर बघा प्रश्न क्रमांक 3 सोडवून पहा. आता 30 नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? 30 ही समसंख्या आहे आणि काढायला सांगितले आपल्याला विषम संख्या, म्हणजेच दिलेला क्रमांक काय आहे 7 गुणिले 2 आणि आलेल्या उत्तरामधून काय करावं लागेल आपल्याला 1 वजा करावं लागेल, कारण दिलेली 30 ही समसंख्या आहे आणि आपल्याला काढायला सांगितलेली संख्या ही विषम आहे. तर सोडून पहा, 30 अधिक कंस सोडवा 7 दुणे 14, कंसाच्या बाहेरचा वजा 1 जसाच तसा, 30 अधिक 14तून 1 गेले 13 आणि किती उत्तर आलं उत्तर आपलं 43. 30 आणि 13 किती झाले? 43. तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं काय झालं? उत्तर झालं. I hope तुमच्या लक्षात येत असेल. बघा प्रश्न क्रमांक 4 पहा. 60 नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? आता बघा 60 ही समसंख्या आहे, तुम्हाला काढायला कुठली सांगितली तर विषम संख्या, म्हणजेच आपल्याला आलेल्या उत्तरामधून 1 वजा करावं लागणार आहे. तर बघा प्रश्न दिलेली संख्या लिहून घ्या, 60 अधिक कंसामध्ये ज्या क्रमांकाची संख्या आहे तो क्रमांक 7 गुणिले 2 आणि सम विषम असा असल्यामुळं काय करावं लागणार? -1. तर सोडवा 60 अधिक कंस सोडवा अगोदर 7 दुने 14 वजा 1, 60 अधिक 14तून 1 गेले 13 आणि किती उत्तर आलं आपलं? 60 आणि 10 70 आणि 3 73. हे या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 72, 1चं 72 झालं, इथं 73 करून घ्या. प्रश्न पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं काय आहे उत्तर, जे की 73 आहे. बघा प्रश्न क्रमांक 5 पहा. 15 नंतर येणारी सातवी विषम संख्या. आता 15 हा पण काय आहे? विषम संख्या आहे. 15 ही विषम संख्या अधिक जो क्रमांक दिलाय तो क्रमांक गुणिले 2. आता ह्याच्यामध्ये -1 करावं लागेल का? तर नाही. तर बघा आता ही 15 ही विषम संख्या आहे आणि आपल्याला काढायला सांगितलेली ही पण विषमच संख्या आहे, म्हणजे आपल्याला -1 करावा लागणार नाही. तर सोडून घ्या बघा 15 अधिक कंस सोडवा 7 दुने 14, किती झाले 15 आणि 14 5 आणि 4 9 आणि 1 आणि 1 2 29. पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं काय आहे? योग्य उत्तर आहे. तर बघा प्रश्न क्रमांक 6 पहा. अगोदर आपण अंकांचं बघतोय, कारण ज्यावेळेस अंकांची कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर होईल त्यावेळेसच तुम्हाला ज्यावेळेस प्रश्नांमध्ये एक्स वाय झेड अशी संख्या येईल त्यावेळेस ह्याच फॉर्म्युलानं आपण त्या संख्यासुद्धा सोडवणार आहोत. बघा प्रश्न क्रमांक 6, 45 नंतर येणारी पाचवी विषम संख्या. तर दिलेली संख्या कोणती? 45 विषम संख्या आहे. काढायला सांगितलेली संख्या ही पण विषमच आहे, म्हणजे दोन्हीही संख्या विषम आहेत, म्हणजे आपल्या फॉर्म्युलामध्ये -1 करायची गरज पडणार नाही. बघा 45 अधिक दिलेला क्रमांकाची संख्या 5 गुणिले 2, सोडवा 45 अधिक 5 गुणिले 10, सॉरी 5 गुणिले 2 10, 45 आणि 10 किती? 55. 55 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2. चला प्रश्न क्रमांक 7 पाहूया. आता बघा सातवा प्रश्न हा एक्सचा आलेला आहे. तर एक्स ही विषम संख्या असल्यास, आता इथं आपल्याला दिलेलं आहे बा एक्स ही कशी आहे संख्या? विषम.
एक्स ही विषम संख्या आहे, म्हणजे ती विषम संख्या आहे असं पकडून लिहायचं. एक्स दिलेली संख्या एक्स आहे म्हणून एक्स लिहिला, अधिक जसं आपण फॉर्म्युला लिहितो तसं असल्यास क्रमाने येणारी समोरील विषम संख्या कोणती, त्याच्या लगेच क्रमाने येणारी समोरची विषम संख्या कोणती. जर समोरचीच विचारलं असेल तर माहिती आहे आपल्याला एका विषम संख्येपासून दुसऱ्या विषम संख्येपर्यंत लगेचच जायचं असेल तर त्यांच्यामध्ये काय असतो, 2चा फरक असतो. म्हणजे ती संख्या कुठली असणार आहे, एक्स अधिक 2. त्याच्या पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक 8, यम ही समसंख्या आहे. यम ही काय आहे, सॉरी एक मिनिट, यम ही समसंख्या आहे आणि क्रमाने येणारी पाचवी ही काय तुम्हाला समसंख्या काढायची आहे. म्हणजे समसंख्येपासून समसंख्येपर्यंत जायचंय, म्हणजेच आपल्याला फॉर्म्युलामध्ये -1 करायची गरज नाही. तर घ्या लिहून घ्या बघा दिलेली संख्या तुमची. आता दिलेली संख्या यम आहे, यम जसाच तसा लिहून घ्या, अधिक फॉर्म्युलामध्ये काय दिलेल्या क्रमांकाची संख्या 5 गुणिले 2, -1 करायची गरज आहे का, तर नाही, कारण आपल्याला दिलेली संख्या यम ही सम आहे आणि काढायला सांगितलेली संख्या सुद्धा काय आहे, सम आहे. मग सोडवा, यम जसाच तसा खाली घेतला, अधिक कंसामध्ये किती झाले 5 गुणिले 2 10, यम अधिक 10, यम अधिक 10 हे या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3 यम अधिक 10 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर बघा प्रश्न क्रमांक 9 ह्याच पद्धतीने सोडवायचा आहे. तर एक्स ही विषम संख्या आहे, एक्स ही विषम संख्या तुम्हाला प्रश्नामध्ये हे नमूद केलेलं असतं, एक्स ही समसंख्या आहे की विषम संख्या आहे. दिलेली संख्या ही विषम आहे, येणारी संख्या तुम्हाला विषमच काढायची आहे, म्हणजेच -1 करायचा नाही. घ्या लिहून सूत्र, एक्स अधिक कंसामध्ये दिलेल्या क्रमांकाची संख्या 7 गुणिले 2 -1 करायचा नाही. तर बघा एक्स अधिक 7 दुणे 14 हे तुमच्या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2. किती वेळ लागतोय सोडवायला, अगदी 2 सेकंदामध्ये आपण हे प्रश्न सोडवू शकतो, फक्त आपल्याला फॉर्म्युला माहीत पाहिजे. तर बघा आता क्ष ही समसंख्या आहे, तुम्हाला माहीत झालं क्ष ही काय आहे, समसंख्या आहे. आणि येणारी कुठली संख्या काढायची तुम्हाला, त्याच्या पुढची ही पाचवी विषम काढायची. म्हणजे आता इथं विरुद्ध संख्या आहेत बघा, दिलेली संख्या ही सम आहे आणि काढायला सांगितलेली संख्या विषम आहे, म्हणजेच आपल्याला फॉर्म्युला आपलं जे उत्तर येणार त्याच्यामध्ये -1 करणं गरजेचं आहे. तर दिलेली संख्या क्ष लिहून घ्या जशीच तशी क्ष, सूत्र अधिक दिलेला क्रमांक 5 गुणिले 2 आणि ह्याच्यामध्ये -1 करावं लागणार, कारण दिलेली क्ष ही समसंख्या आहे आणि आपल्याला विषम संख्या काढायची, म्हणून क्ष जसाच तसा खाली लिहून घेतला. त्याच्यानंतर अधिक कंस सोडवा, 5 दुणे 10 वजा 1 पुढं क्ष अधिक 10 वजा 1, 10तून 1 गेला किती 9, म्हणजेच क्ष अधिक 9 हे या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. या 19ला 9 करा. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. क्ष अधिक 9 हे या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण 10 प्रश्न सोडवून घेतले आहे. तुमच्या लक्षात आले असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.